नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकांपूर्वी भाजपाला आणखी एक मोठा धक्का बसला आहे, कारण मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आज सोमवारी भाजपाला रामराम ठोकला. तसेच आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. इंदापुरात धुमधडाक्यात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या सोहळ्याला शरद पवार यांच्यासह दिग्गज नेत्यांची उपस्थिती होती. हर्षवर्धन पाटील यांची इंदापुरात मोठी ताकद आहे. त्यांनी अचानक साथ सोडल्याने भाजपाला मोठं खिंडार पडलं आहे. हर्षवर्धन पाटील आगामी विधानसभेची निवडणूक तुतारी चिन्हावर लढवणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. Devendra Fadnavis यांनी आज नागपूर येथे माध्यमांसोबत संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी त्यांना हर्षवर्धन पाटील यांच्याबाबत विचारलं असता फडणवीस यांनी एका वाक्यातच उत्तर दिले. ते म्हणाले, हर्षवर्धन पाटील हे हाती तुतारी घेतील ही जुनी न्यूज आहे, तुम्ही नवीन काय सांगताय, ही आजची न्यूज थोडी आहे, असं म्हणत Devendra Fadnavis यांनी हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षांतरावर अधिक भाष्य करणं टाळलं. दरम्यान इंदापूरमधील कार्यकर्ते अस्वस्थ झाले असून जनतेचा उठाव झाला आणि त्यांनी तुतारी हातात घेण्यास सांगितलं. राजकारणात असं पहिल्यांदा घडत असून लोकशाहीत लोकांच्या मतांचा आदर करावा लागतो, असं हर्षवर्धन पाटील यांनी माध्यमांसोबत बोलताना म्हटलं आहे. हर्षवर्धन पाटील यांच्यासोबत त्यांच्या कन्या अंकिता पाटील आणि मुलाने देखील शरद पवार गटात प्रवेश केला आहे. हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी फुंकल्यानंतर इंदापुरात शरद पवार गटाची ताकद वाढली आहे. तर दुसरीकडे अजित पवार गटातील आमदार दत्तात्रय भरणे यांचं टेन्शन वाढलं आहे, कारण दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून हर्षवर्धन पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरले जाणार आहे. याआधी देखील इंदापुरात हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रय भरणे अशी दोन वेळा लढत झालेली आहे. या दोन्ही निवडणुकीत दत्तात्रय भरणे यांनी त्यांचा पराभव केला आहे. मात्र यंदा निवडणुकीचे चित्र वेगळं असून शरद पवार यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट आहे. त्यामुळे दत्तात्रय भरणे यांना ही निवडणूक सोपी जाणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.